Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकरी आत्महत्येसाठी यवतमाळ जिल्हा कुप्रसिद्ध आहे. मात्र आत्महत्या रोखण्यासाठी जिल्हा पातळीवर कुठलेच प्रयत्न होत नसल्याने त्रस्त झालेले गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी थेट शेतकरी आत्महत्या रोखण्याची आर्त हाक मुख्यमंत्र्यांना घातली. आश्चर्याची बाब म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आपल्या स्तरावर या आत्महत्या रोखण्यासाठी कुठल्याच उपाययोजना राबवित नसल्याचे वास्तव आहे. त्यामुळे हा जिल्हा असाच आत्महत्येत पुढे जाणार का, अशी चिंताही गेडाम यांनी व्यक्त केली. जिल्हा शेतकरी कृषीपूरक विशेष निवेदन गेडाम यांनी कृषी मंत्र्यांना दिले आहे. याबाबत प्रत्येक कार्यालयात शेतकऱ्यांशी सौजन्याने व्यवहार व्हावा याची दक्षता घ्यावी, अन्यथा याचा जबाब गुरुदेव युवा संघ आपल्या स्टाईलने देईल, असा इशारा गेडाम यांनी आपल्या निवेदनातून दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.
जय गुरुदेव. यवतमाळ जिल्ह्याचा आत्महत्याचा कलंक मुख्यमंत्री साहेब कधी पोचणार? तसेच लोकप्रतिनिधी या शेतकऱ्याच्या समस्यावर दुर्लक्ष करत आहे. यवतमाळ जिल्हा म्हणजे हे आत्महत्यासाठी शेतकऱ्याच्या प्रसिद्ध आहे. दोन हजार एक ते आजवरी सहा हजार दोनशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, परंतु या सरकारने आणि कोणत्या सरकारने शेतकऱ्याला फक्त आश्वासनाशिवाय, चॉकलेटाशिवाय काही दिलं नाही. त्यामुळे शेतकऱ्याचे सातबारे कोरे करून देतो, परंतु अद्यापही शेतकऱ्याचे कोरे कोणी कोणत्याच राजकीय नेत्यांनी आणि राजकीय मंत्री साहेबांनी केले नाही आहे. या मोठा आरोप आहे आणि शेतकऱ्याच्या किरकोळ समस्या आहे, या जिल्हा लेवलवर सुटत नाही, त्यांना अनेक याचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना कर्ज टायमावर मिळत नाही, शेतकऱ्यांना वीज टायमावर मिळत नाही. हे सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी नाही, गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या पाठीशी नाही. हे सर्व शेतकऱ्यांचा आमचा आरोप आहे, गुरुदेवचा आरोप आहे. आणि हे एवढ्या मोठ्या आत्महत्या होऊनही यावर काय उपाययोजना नाही केल्या. आणि आमचं जिल्हा प्रशासन म्हणजे फक्त मिटिंगावर मिटिंगा, मिटिंगावर मिटिंगा, याच्या अलावा काहीच नाही झालं आहे. त्यामुळे जो बळीराजा आहे यवतमाळ जिल्ह्याचा, कोण कलंक मोजो, कलंक शेतकऱ्याचा आत्महत्याचा या संपवणार, या आमचा मोठा प्रश्न आहे. जो यवतमाळ जिल्ह्याला जो कलंक लागला आहे, शेतकरी आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे, आजवरी कोणताच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांनी कधीच पुढाकार नाही केला. आणि लोकपती लोकप्रतिनिधी तर शेतकऱ्याच्या कोणत्याच पाठीशी नाही, त्यांना बोगस बियाणे मिळते व इतर शेतकऱ्याला सामना करावा लागत आहे. यामुळे शेतकरी अजून शेतकऱ्याच्या आत्महत्येशिवाय हे थांबणार नाही. आणि यासाठी तुम्ही पुढाकार घ्या मुख्यमंत्री साहेब. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती केली आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या झाले हे तु तुम्हाला डॉक्युमेंट आम्ही तुमच्या कार्यालयाला सादर केले आहे. त्वरित यवतमाळ जिल्ह्याचा विकास करा आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या त्वरित थांबवा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.